आहे. आमचा समाज पिछलेला आहे, आमचा समाज मागे आहे, याचे सुद्धा आम्ही बळी होत चाललेलो आहे, हे आम्ही उघड्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. आजही ग्रामीण भागात आपण बघितलं तर आमच्या समाजाला मंदिरावर बसवलेल्या जात नाही. हे खरंच खेदाने या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. या ठिकाणी एक महिला प्रतिनिधी म्हणून अर्धापूर तालुक्यात जेव्हा त्या महिला प्रतिनिधीच्या खुर्चीवर बसते, ते त्या कोणत्या समाजाची नसते, ते त्या गावाचे प्रतिनिधित्व करते. पण या ठिकाणी त्या पद्धतीने त्या ताईंचा विनयभंग करत असतील तर त्या गावातल्या अशा माजुरड्या प्रवृत्तीला ठेचलं पाहिजे या ठिकाणी, असं सुद्धा नमूद करावं असं वाटतं. आणि येत्या काळामध्ये जर असेच गुन्हे घडत राहिले तर या ठिकाणी आपल्याला रस्त्यावर फिरणं सुद्धा अवघड होणार आहे या देशातल्या महिला मुलींना. एकीकडे केंद्रातलं सरकार ते बेटी बचाव बेटी पढाओचा नारा देत असताना दुसरीकडे जर एवढ्या घटना घडत असतील आणि हे सरकारमधले लोक जर शांत असतील तर या ठिकाणी येत्या काळामध्ये खूप अवघड आहे. मुलींनी बाहेर निघावं का नाही, महिलांनी बाहेर पडावं का नाही, हे सुद्धा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. एकीकडे राजकारणाच्या आरक्षणामध्ये 50% आरक्षण देत असतील आणि दुसरीकडे जर आमच्या महिला भगिनी खुर्चीवर बसत असतील आणि त्याच गावातले लोक जर या प्रवृत्तीचे असतील तर आम्हालाही प्रश्न पडलेला आहे. देशातल्या सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध करावा असा वाटतो. आणि या ठिकाणी जे पोलीस बांधव असेल, जे पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी त्यांच्या समोर सुद्धा आता उघडपणे आव्हान आहे, या अशा प्रवृत्तीच्या लोकांना जागी ठेचा, अन्यथा मातंग समाज जरी मागे असला तरी तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि आम्ही सोबत आहात. ज्या दिवशी या गुन्हेगारांना कायदेशीर कठोर शिक्षा होईल त्याच दिवशी या भगिनींना खरी आदरांजली आपण वाहूया. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद मॅडम. उपस्थित महिला भगिनी आणि बंधूंनो, विषय गांभीर्याने घेण्याचा आहे. मातंग समाजावर नव्हे तर एकूण दलित समाजावर दिवसेंदिवस या महाराष्ट्रात नव्हे तर देशात अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि आपण जर शांत बसत असू तर ते प्रमाण आणखी वाढत जाईल. आणि या प्रमाणाला जर या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जर आपला थोपवायचं असेल तर आपलं दलित बहुजन समाजाला एकत्र येऊन वेळोवेळी त्या त्या प्रसंगी अशी आंदोलनं छेडले पाहिजेत. आणि याच्या अनुषंगाने आपण सर्वत्र या ठिकाणी विविध सामाजिक संघटना एकत्र आलेलो आहोत. दौड प्रकरणातील उपसरपंच महिलांच्या अत्याचाराला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मारेगाव खालचे या गावातील दलित मातंग समाजातील बाल चिमुकल्या मुलींचा निर्दयीपणे पाण्यात पडून खून करणाऱ्या प्रकरणाला, त्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी आपण या ठिकाणी आलेले आहोत. अनेक प्रकरणं आहेत आपल्याकडे, त्या सर्व प्रकरणाला पोलीस प्रशासन पाठीशी घालत आहे, त्यांना न्याय देत नाही, आरोपींना अटक करत नाही. आपली खंत आहे आणि ती व्यक्त करण्यासाठी आपण या कलेक्टर ऑफिसच्या समोर आधी ते उभे आहोत. तेव्हा सर्व या ठिकाणी जमलेल्या बंधू भगिनीला माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना या प्रकरणाची गांभीर्यता आहे, ज्यांना ज्यांना या प्रश्नाची उकल करायची आहे, त्या सर्वांनी माईकच्या समोर यावं, आपलं मनोगत व्यक्त करावं. मला सर्वांची नावं माहीत नाहीत, ज्यांना ज्यांना बोलायची इच्छा आहे, मनोगत व्यक्त करायचं आहे, त्यांनी या ठिकाणी यावं. त्याप्रमाणे मी आदरणीय